जैविक कीटकनाशके हवी आहेत? मग विचार कसला करताय? शेतकऱ्यांच्या गरजेवर आधारित महात्मा फुले कृषी विद्यापीठ शास्त्रज्ञांच्या संशोधनातून विकसित केलेली जैविक कीटकनाशके आहेत ना.
जीवो जीवस्य जीवनम या शाश्वत शेतीच्या मूलमंत्रावर आधारित जैविक कीड नियंत्रण प्रयोगशाळा, कीटकशास्त्र विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी प्रायोगिक तत्वावर निर्मिती केलेली आणि शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेली दर्जेदार आणि किफायतशीर दरात उपलब्ध असणारी जैविक कीटकनाशके आजच खरेदी करा. आमच्याकडे उपलब्ध जैविक कीटकनाशके:
फुले मेटारायझियम ऊस पिकातील हुमणी अळी तसेच फळझाडे, भाजीपाला, शोभिवंत झाडे यावरील पाने खाणाऱ्या अळ्या आणि रस शोषणाऱ्या किडींच्या नियंत्रणासाठी होणारे नुकसान टाळण्यासाठी जरूर वापरा फुले मेटारायझियम.
फुले बिव्हेरिया रस शोषण करणाऱ्या किडी, पांढरी माशी, तुडतुडे, लाल कोळी आणि खोड पोखरणाऱ्या अळी यांच्या नियंत्रणासाठी अवश्य वापरा फुले बिव्हेरिया.
फुले ट्रायकोडर्मा जमिनीतून तसेच बियाणापासून निर्माण होणाऱ्या विविध मर रोगाच्या आणि बुरशींच्या नियंत्रणासाठी बीज प्रक्रिया तसेच अळवणीसाठी उपयुक्त फुले ट्रायकोडर्मा.
फुले बगीसाईड म्हणजे व्हर्टिसिलियम लकानी विविध पिकांवरील मृदुकाय किडी, पिठ्या ढेकूण, खवले कीड, पांढरी माशी, मावा, फुलकिडे, तुडतुडे आणि लाल कोळी यांच्या व्यवस्थापनासाठी नक्की वापरा फुले बगीसाईड.
तर विचार कसला करताय? आजच खरेदी करा महात्मा फुले कृषी विद्यापीठाची दर्जेदार जैविक कीटकनाशके.
फुले मेटारायझियम, फुले बिवेरिया, फुले ट्रायकोडर्मा, फुले बगीसाईड.
आमचा पत्ता: जैविक कीड नियंत्रण प्रयोगशाळा, कीटकशास्त्र विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क क्रमांक झिरो चोवीस सव्वीस दोन त्रेचाळीस नऊशे अकरा, झिरो चोवीस सव्वीस दोन त्रेचाळीस नऊशे अकरा. तर आजच खरेदी करा.
फुले मेटारायझियम, फुले बिवेरिया, फुले ट्रायकोडर्मा, फुले बगीसाईड.